ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. नरडवे गावात क्रिकेटचे सामने धूमधडाक्यात रंगले. नरडवे गावातील जांभळगाव महमदवाडी येथील श्री ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ आयोजित पंचक्रोशीत क्रीडा खेळातील या क्रिकेट प्रेमींना सुवर्ण संधी या मंडळाने उपलब्ध करून दिली. कणकवली तालुक्यातील अनेक क्रिकेट संघांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी नरडवे गावचे सध्याचे उपसरपंच वैभव नार्वेकर यांच्याशी लोकसत्यवाणी न्यूजच्या टीमने मुलाखत घेतली. चला तर पाहूया.
धावांची गरज. चेतन यांचा पुढील चेंडू रोहित मडव यांना. चांगला चेंडू आणि हा वाईट चेंडू पंच पांडुरंग नार्वेकर यांच्याकडनं आणि एक धावसंख्या एक नंबर धावसंख्या. उंच असा चेंडू आणि हाय षटकार, षटकार चौकार, षटकार चौकार मारताना रोहित मडव. काय खाऊन चेतन यांचा पुढील चेंडू बघूया काय करतात.
नमस्कार, आज आम्ही दुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या मुक्कामी आहोत आणि असं नरडवे हे अतिदुर्गम भागात असलेलं हे नरडवे गाव आहे. आपण पाहतात सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेलं हे गाव आहे. कॅमेरामन फोकस. हा, तर हे सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेले हे गाव आहे. शेवटचं गावातील हे हा जो ही वाडी जी आहे मुटक्याची वारी अशी जी वाडी आहे नरडवे गावामध्ये आणि या गावामध्ये त्यांनी सुंदर असं या क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. श्री ब्राह्मणदेव क्रीडा मंडळ आयोजित आणि श्री ब्राह्मणदेव मंदिर आपला जो या गोलानवाडीमध्ये जे आहे आणि अखंड हरिनाम सप्ताह हा जो 7 दिवसाचा हा सप्ताह असतो, त्या सप्ताहाच्या निमित्ताने आणि हा 8 आणि 9 या फेब्रुवारी या 2 दिवसाचा 2 दिवसीय सामना सुंदर असा क्रिकेटचा सामना भरवला होता. माझ्यासोबत आहेत आजी सरपंच, उपसरपंच वैभव नार्वेकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी. काय सांगाल आजच्या या किती लोकांनी आतापर्यंत हे या क्रिकेट स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे?
आजचा या क्रिकेट सामन्यातील दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवशी चौथा जो आता जो सामना झाला आहे तो भगवती आणि घोडगे संघामध्ये कुडाळ तालुक्याचे हे चांगले दोन्ही संघ आणि त्यांच्यात चांगली अशी चुरस झाली आणि त्याच्यात आता जो झाला तो विजयी भगवती संघ जांभोडे गावचे त्यात चांगले चांगले खेळाडू आहेत आणि तो आता विजयी जाऊन पुढच्या फेरीत त्याने आपलं स्थान निश्चित केलेलं आहे. 2 दिवस झाले त्यांनी आज हरिनाम सप्ताहानिमित्त ब्राह्मणदेव घोलानवाडीमध्ये हरिनाम सप्ताह चालू असल्या कारणाने आम्ही एक मुंबईतले असो किंवा गावातील स्थानिक सर्व कार्यकर्ते मिळून एक क्रिकेट स्पर्धा भरू, जेणेकरून गावाला सुद्धा एक चांगलं योगदान मिळेल आणि गावाचं सुद्धा नाव चांगलं एक प्रकारे होईल. कारण ब्राह्मणदेवाचा जो हरिनाम सप्ताह 7 दिवस चालू आहे आणि काल तो सातवा दिवस.
पूर्ण झाला आणि सप्ताह समाप्त झाला. आणि आजच्या या 8व्या दिवशी आम्ही ही स्पर्धा भरून आज या स्पर्धेचा सुद्धा समारोप करणार आहोत. आज शेवटची जी फायनल होणार आहे ती आज होणार आहे आजच्या दिवशी.
अच्छा, एकूण साधारण किती लोकांनी सहभाग घेतला होता? किती क्रिकेट टीम होत्या?
काल 5 सामने झाले, म्हणजे 10 संघ झाले आणि आज आतापर्यंत 4 झाले, म्हणजे अजून 1-2 संघ येतील आणि आज फायनल होईल पूर्ण.
अच्छा, आता विजेते काय काय समजू शकेल का आतापर्यंत?
हा, प्रथम पारितोषिक आहे ते 8,000 रुपये आहे आमच्या मंडळाकडनं. ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ हे पूर्ण महम्मदवाडीच्या मर्यादित असो किंवा घोलानवाडी या पूर्ण गावाच्या मर्यादित असल्यामुळे हा पूर्ण या मंडळातर्फे 8,000चं प्रथम पारितोषिक आहे आणि दुसरं पारितोषिक आहे ते 4,000 रुपये आहे. आणि उत्कृष्ट चषक आहेत हे प्रथम आणि द्वितीय असे 2 चषक आहेत आणि उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज असे ते 2-3 चषक आहेत.
अच्छा, तर अशा पद्धतीने या कार्यक्रमाचे आयोजन या सर्व सहकारी मित्रांनी या केलेलं आहे आणि खरोखरच नरडवे गावाचं नाव रोशन कुठेतरी व्हावं या हेतूने त्यांचा हा संपूर्ण ही त्यांची योजना आहे. तर कॅमेरामन मयुरेश सावंत सहित संतोष सावंत, Loksatyavani News, नरडवे.
असताना सुद्धा क्रिकेटची जी आवड आहे आणि हा झेल जो टिपला तो खरोखरच एक सुंदर असा झेल टिपला होतो. आमचे मित्र वायडी चेतन यांच्याकडून खरोखर धन्यवाद आणि आभार, कारण चेंडू नाही तर घोषी क्षेत्रात गेला असता तर परत त्याने शोधण्यासाठी वेळ भरपूर गेला असता. सुंदर असा चेंडू, धावसंख्या 2 नंबर धावसंख्या 10. रोहित मडाव खरोखर एक उत्कृष्ट खेळाडू आहेत आणि हुट्टराव संघाचे ते भगवती संघाचे एक नाव रूपाला आलेला हा खेळाडू आमचे मित्र रोहित मडाव. धावांची गरज. चेतन यांचा पुढील चेंडू रोहित मडाव यांना चांगला चेंडू आणि हा वाईट चेंडू पंच पांडुरंग नार्वेकर यांच्याकडनं आणि एक धावसंख्या 1 नंबर धावसंख्या 52. 10 चेंडू आणि 28 धावांची गरज भगवती संघाला जिंकण्यासाठी.
कृष्णा
आणि उंच असा मारलेला आणि हा चांगले क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावासाठी आणि दुसरी धाव. खरोखर सुंदर असं क्षेत्ररक्षण छोटा प्लेअराकडून खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढा थोडा आहे. चेतन यांचा पुढील चेंडू बघूया काय करतात. चांगला चेंडू आणि हाय षटकार. खरोखरच षटकार चौकार मारून आणि सालेभर धावसंख्येत
भगवती किती बोला किती?
6 चेंडू.
नाही रे, तुका फोन कणकवले.
मराठे. धावसंख्या 2 वर, धावसंख्या 2. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीने पहिले शतक देऊन चेतन. राईटला रोहित मडे, नॉन साईडला मराठे. चांगला चेंडू, उंचाचा मारलेला चेंडू, अडचणीच्या जागी आहे षटकार. उत्कृष्ट शतक. उंचाचा मारला चेंडू आणि हाय षटकार. षटकार चौकार, षटकार चौकार मारताना रोहित मडव. काय खाऊन इलो?
काय झाला?